Neelam गोऱ्हेंनी तिकिटासाठी पैसे घेतल्याचा गंभीर आरोप Shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते विनायक पांडेंनी केलेला आहे. पत्रकार परिषद घेऊन पांडेंनी नीलम गोऱ्हेंवर गंभीर आरोप केलेत. गोऱ्हेंनी माझ्याकडून पैसे घेतल्याचं विनायक पांडेंनी सांगितलंय. दिलेले पैसे मागितल्यानंतर त्यांनी पूर्ण पैसे परत केले नसल्याचंही विनायक पांडेंनी म्हटलंय. तसंच यावेळी बोलताना त्यांनी मातोश्रीवर कार्यकर्त्यांना न्याय मिळत असल्याचं म्हटलेलं आहे.
तिकीटाचं करता इतके इतके पैसे मला द्यावा लागेल. त्यावेळेस आम्ही काही पैसे पोहोचवले त्यांच्याकडे. काही पैसे पोहोचवल्यानंतर काही दिवसांनी Ajay Boraste यांना उमेदवारी जाहीर झाली. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मी पैशाची मागणी केली त्यांच्याकडे, आज देते उद्या देते असं करत गेले. मग मी एक दिवस सांगितलं का मी पत्रकार परिषद घेईन आणि पत्रकारांसमोर हा विषय सगळा मांडेल. त्यांनी मला सांगितलं माणूस पाठवा मनोऱ्याला आमदार निवासला, तिथं तुमचे पैसे मिळून जातील. मग मा-, मी संदेश फुले आणि राजेंद्र सिंह आम्ही तिघही तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर त्यांनी काही अमाऊंट दिली आणि काही अमाऊंट मला त्यातली कमी दिली. असा, असा प्रकार झालेला.